नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आले आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. ज्या घरामध्ये गुरुवारच्या दिवशी ही दोन कामं केली जातात ते लोक खूप श्रीमंत होतात. त्या कुटुंबाची रात्रंदिवस प्रगती होत जाते, पैशासंबंधित अडचणी दूर होतात, माता लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या परिवारावरती राहते. तर कोणती आहेत ती दोन कामं तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासोबत आपण अतिशय साधे सोपे आणि अचूक उपायसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यासाठी तुम्हाला कोणतीही पूजा पाठ, व्रतवैकल्य अनुष्ठान करण्याची गरज लागणार नाही. तुम्ही हे उपाय प्रत्येक गुरुवारी करू शकता, त्यामुळे तुमचा बृहस्पती ग्रह हा मजबूत होतो. पण त्याआधी तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर व्हिडिओला मनापासून एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. हा उपाय प्रत्येक गुरुवारी केल्यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो. बृहस्पती देवाचा वार हा गुरुवार आहे आणि गुरुवारी केलेला उपाय त्यांच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतात. ज्या अडचणीचा आपण सामना करत आहोत त्या अडचणीसुद्धा हळूहळू दूर होण्यास मदत होते. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा मुलं आपले सर्व काही ऐकू लागतात. तसेच ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळेल. तसेच घरातील महिलांनी जर हे उपाय केले तर त्या घरात आनंददायी वातावरण निर्माण होते, घरात सुखसमृद्धी येते, घरातील समस्या दूर होतात, पैशाच्या अडचणी दूर होतात, कामात येणारे अडथळे दूर होतात. तर गुरुवारच्या दिवशी हे उपाय केल्याने आपल्या सर्व समस्या हळूहळू दूर होतात. तर चला मग जाणून घेऊयात कुठले आहेत ते उपाय जे केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदूळामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी आणि थोडीशी हळद टाकून ते तांदूळ तुम्हाला पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात किंवा तुमच्या गॅलरीमध्ये किंवा घराच्या छतवरती तुम्हाला हे वाटीभर तांदूळ पक्ष्यांसाठी ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे ते पक्षी पिवळे तांदूळ खातात. आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होत राहतं, त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या समस्या आपल्या हळूहळू कमी होतात, आपल्याला दिसू लागतात. दुसरा उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थांचा समावेश करायचा आहे. जसे की हरभऱ्याची डाळ, बेसन, त्यापासून आपल्याला जे काही भाजी बनवायची आहे तर ती भाजी बनवायची आहे. काही पिवळ्या रंगाच्या फळांचा आपल्या आहारामध्ये, जेवणामध्ये समावेश करायचा आहे. जसे की केळी, संत्रे. म्हणजेच गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाच्या पदार्थांचे आपल्याला आहारामध्ये, जेवणामध्ये त्याचा समावेश करायचा आहे व ते अन्न सेवन करायचं आहे. या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो.
तसेच गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे कपडे घालू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार हे उपाय सिद्ध उपाय मानले गेले आहेत, कारण प्रत्येक दिवसाचे वेगळे असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. गुरुवारी केलेल्या उपायाचे आपल्याला चांगल्या प्रकारे फळ मिळते, कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही. तिसरा उपाय म्हणजे तुम्हाला थोडासा गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं बेसन घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ तुम्हाला जास्त प्रमाणात घ्यायचं आहे आणि बेसन हे तुम्हाला चिमूटभर घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून ते तुम्हाला भिजवून घ्यायचं आहे आणि त्याचा एक गोळा तुम्हाला बनवायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळ हे एकत्र करून जशी आपण पुरणपोळी बनवतो त्याप्रमाणे तुम्हाला बनवायची आहे आणि तो गोळा तुम्हाला गौमातेला खाऊ घालायचा आहे. त्यामुळे तुम्हाला गौमातेचा आशीर्वाद मिळतो. तुम्हाला तर माहीतच आहे की गौमातेच्या शरीरात तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही असे पीठ गाईला खाऊ घातले तर त्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. हळूहळू आपली प्रगती होत जाते आणि हे आपल्या लक्षात देखील येत नाही की आपल्यामध्ये आता चांगले बदल घडून आलेले आहेत. तसेच ज्यांचा विवाह होण्यास अडथळा निर्माण होत आहे त्यांच्या या उपायाने लवकरात लवकर विवाह होण्यास मदत होईल, विवाह योग जुळून येतील. चौथा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच घरातील ज्येष्ठ व्यक्ती आहेत किंवा तुम्ही ज्यांना गुरु मानतात त्यांना तुम्हाला गुरुवारच्या दिवशी आवर्जून नमस्कार करायचा आहे, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यामुळे तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. तसेच घरातील महिलेने गुरुवारच्या दिवशी आपले केस कधीही धुवू नयेत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने आपला गुरुग्रह हा कमकुवत होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केस कधीही धुवू नयेत. जर तुम्हाला खरोखरच गुरुवारच्या दिवशी केस धुणे आवश्यक असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे कच्चे दूध टाकून आपले केस धुवू शकता. गुरुवाराच्या दिवशी एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला थोडेसे कच्चे दूध मिक्स करून तसेच त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि ते पाणी तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्यदेवाला जल अर्पण करतेवेळी त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि थोडीशी हळद मिक्स करून त्या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. यामुळे सूर्यदेव देखील तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगले आरोग्य देखील प्राप्त होईल.
तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास केळीचं झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा नक्कीच करायची आहे. कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूचा वास असतो आणि जिथे भगवान विष्णू असतात तेथे माता लक्ष्मी असतेच. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला पाण्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून ते पाणी तुम्हाला केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो. घरात सुखसमृद्धी राहते आणि ज्या काही अडचणी असतात त्या अडचणी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडीशी हळद आणि चंदन एकत्र करून त्याचा टिक्का आपल्या कपाळावरती लावायचा आहे. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि गुरुग्रह मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यामध्ये हळद मिक्स करून ते पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट होते. घरातील वातावरण हे सकारात्मक होते. तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी थोडेसे गोमूत्र आणि थोडीशी हळद, त्याचबरोबर थोडेसे चंदन घेऊन त्याचे लेपन तुम्ही घरातील मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती करू शकता. हळद आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करू देत नाही. त्याचबरोबर हळद माता लक्ष्मीला देखील आकर्षित करते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होतो आणि त्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायापैकी तुम्हाला जे उपाय शक्य असतील ते गुरुवारच्या दिवशी तुम्ही नक्कीच करा. सर्वच उपाय केले पाहिजे असे काही नाही. उपाय तुम्हाला शक्य असतील तेच उपाय गुरुवारच्या दिवशी नक्की करा. आणि.